नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन इंडियामुळे भारत ब्रिटन भागीदारीला नवा आयाम मिळण्याची पंतप्रधानांना आशा. दोन्ही देशांदरम्यान बौद्धिक संपदा हक्कांसह झाल्या विविध सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. देशातली भ्रष्ट व्यवस्था सुधारणं हेच सरकारपुढचं मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्यात जलवाहतुकीसाठी नऊ ठिकाणी प्रवासी जेट्टी बांधण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, नितीन गडकरी यांची माहिती. मुंबईतली वाहतुकीची आणि पर्यावरणाची समस्या सोडवण्याकरता जलवाहतुकीबरोबरच मेट्रो आणि मोनो रेल्वेला राज्य सरकार प्राधान्य देणार, मुख्यमंत्री. भारत पाकिस्तान सरहद्दीजवळ पाकिस्तानचे पुन्हा हल्ले, भारताकडून तीव्र प्रत्युत्तर. काश्मीरमध्ये काल पाकिस्तानच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर उद्या त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या जयवंतीबेन मेहता यांच्या पार्थिवावर आज मुंबईत करण्यात आले अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि ब्रिटन यांच्या भागीदारीत मेक इन इंडिया अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल आणि दोन्ही देशांमधल्या संबंधांना एक वेगळा आयाम लाभेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज झालेल्या भारत ब्रिटन तंत्रज्ञान शिखर परिषदेत ते बोलत होते. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. भारत आणि ब्रिटन यांनी परस्परातला व्यापार वाढवण्याकरता संयुक्त कृती समूह स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून व्यापाराबरोबरच सेवा सुविधा आणि कुशल व्यावसायिकांच्या क्षेत्रातही धोरणात्मक देवाणघेवाण करण्याचं ठरवलं आहे. या परिषदेनंतर दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी संयुक्त निवेदन जारी केलं. बौद्धिक संपदा हक्क, व्यापार सुगमपणे करण्याच्या सुविधा, दहशतवादाचा सामना, सायबर गुन्हेगारी या आणि इतर काही क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांनी आज सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. ब्रिटननं आमच्या देशात उत्पादन, तंत्रज्ञान, संरक्षण या आणि इतर क्षेत्रांमध्ये अधिकाधिक गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. भारत आणि ब्रिटनसमोर पर्यावरणाबरोबरच इतरही काही समान आव्हानं आहेत. मात्र विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या तसंच परस्परातल्या सौहार्दपूर्ण संबंधांच्या जोरावर आपण या आव्हानांवर सहज मात करू असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
आपल्या जीवनात मूल्यांचा फार झपाट्याने होत असलेला ऱ्हास अत्यंत चिंताजनक असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. केंद्रीय दक्षता आयोगानं नवी दिल्लीत आयोजित केलेल्या जागरूकता सप्ताहाचा समारोप करताना ते बोलत होते. या देशातला सामान्य नागरिक प्रामाणिक आहे, पण व्यवस्था मात्र किडलेली असून ती सुधारणं हेच आपल्या पुढचं मोठं आव्हान आहे. व्यापक जनकल्याण साधायचं असेल तर सगळा जीवन व्यवहार नैतिकतेनंच झाला पाहिजे असं सांगून पंतप्रधान म्हणाले की सरकारनं पारदर्शकपणे काम करावं ही अपेक्षा योग्य असून प्रमाणाबाहेरची गोपनीयता बऱ्याचदा घातक ठरते. बँक खातेदारांच्या खात्यात रकमेचं प्रत्यक्ष हस्तांतरण करणं आधार कार्डामुळे सोपं झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. यामुळे छत्तीस हजार कोटी रुपयांची बचत झाल्याचं त्यांनी सांगितलं. तृतीय आणि चतुर्थ श्रेणीच्या कामगारांसाठी घेण्यात येणाऱ्या मुलाखती हे भ्रष्टाचाराचं मोठं कारण होतं. आता या मुलाखती आम्ही बंद केल्यानं भ्रष्टाचाराला काहीसा आळा बसल्याचं पंतप्रधान म्हणाले. राज्यात जलवाहतुकीला अधिक प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं बोरिवली, गोराई, वसई, भाईंदर, विरार, मनोरी, घोडबंदर आणि मालवणी अशा नऊ ठिकाणी प्रवासी जेट्टी बांधण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. जवाहर द्वीप इथे तेल हाताळणीशी निगडीत भारतातल्या सगळ्यात मोठ्या जेट्टीची कोनशिला गडकरी यांच्या हस्ते बसवण्यात आली तेव्हा ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. भारताच्या पहिल्या समर्पित बंकरिंग सुविधेचा, पूर्व मुंबई जलपरिवहन सुविधेचा आणि नवीन फेरी व्हार्फचा शिलान्यासही गडकरींच्या हस्ते करण्यात आला. याबाबत राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवलेल्या एकोणसत्तरपैकी नऊ प्रस्तावांना मंजुरी देण्यात आल्याचं ते म्हणाले. मुंबईतली वाहतूक समस्या सोडवण्याकरता तसंच प्रदूषण टाळण्याकरता जलवाहतुकीबरोबरच मेट्रो आणि मोनो रेल्वेचं जाळं विस्तारण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. किमान शंभर किलोमीटर लांबीच्या मेट्रो प्रकल्पासाठीचे कार्यादेश राज्य सरकारनं दिले असून मुंबईच्या दळणवळणासाठी वापरल्या जाणाऱ्या सगळ्या वाहतूक सेवांचं एकत्रीकरण करून या सेवा एकाच तिकिटावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पाचं काम पुढच्या महिन्यात सुरू होणार असून नवी मुंबई विमानतळाच्या कामालाही येत्या दोन महिन्यात सुरुवात होईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या अनुसूचित क्षेत्रातल्या सात महिने ते सहा वर्ष वयोगटातल्या लहान मुलांच्या तसंच गर्भवती महिला आणि स्तनदा मातांच्या अन्नातली पोषण मूल्य वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांना गरम जेवण आणि अंडी देण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी याबाबत आज एक अधिसूचना जारी केली. या अधिसूचनेद्वारे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यात राज्यातल्या अनुसूचित क्षेत्रापुरते महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. ज्यांना अंडी नको असतील त्यांना त्याऐवजी पर्यायी आहार देण्यात यावा असंही या अधिसूचनेत म्हटलं आहे.
भारत पाकिस्तान सीमेवर अजूनही पाकिस्तानच्या दहशतवादी कारवाया सुरूच आहेत. आज पूंछ जिल्ह्यात सीमारेषेजवळ पाकिस्ताननं लष्करी चौक्या आणि नागरी वस्त्यांना लक्ष्य करत पुन्हा जोरदार गोळीबार आणि बॉम्बहल्ला केल्याचं वृत्त आहे. या जिल्ह्याला लागून असलेल्या सबजियान भागातही पाकिस्तानने असे हल्ले केले आहेत. सुदैवानं भारतीय लष्कराचं कोणतंही नुकसान झाल्याचं वृत्त अद्याप नाही. पाकिस्तानच्या या हल्ल्यांना भारताकडून लगेचच चोख प्रत्युत्तर देण्यात आलं. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यातल्या नियंत्रण रेषेजवळ काल पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात वीरमरण आलेले कोल्हापूरचे सुपुत्र नाईक राजेंद्र तुपारे यांचं पार्थिव आज बेळगाव इथं आणण्यात आलं. यावेळी लष्कराच्या वतीने मानवंदना देण्यात आली. शहीद तुपारे यांचं पार्थिव उद्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यातल्या कार्वे या त्यांच्या मूळगावी नेण्यात येईल. तिथे त्यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. नाईक तुपारे यांना हौतात्म्य आल्याची बातमी कळताच कार्वे या त्यांच्या मूळगावी शोककळा पसरली.
मनमिळाऊ स्वभावाचा होता आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर ज्या ज्या वेळेला तो सुट्टीवर येत होता त्यावेळेला आपल्या संबंधित मित्रांशी वगैरे चर्चा करून तिकडचे प्र प्रसंग, आपल्या गावातील जे प्रसंग काय घडतील त्याशी तो रिलेटेड होण्याचा प्रयत्न करत होता आणि अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा तो एक जवान होता आणि शांत स्वभाव होता. त्यामुळे खूप जास्त लोकांशी तो भावूक होता.
तसंच काल शहीद झालेले जवान गुरुसेवक सिंग यांच्या पार्थिवावर आज पंजाबातल्या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. नगर जिल्ह्यातल्या कोपर्डी बलात्कार खटल्याच्या सुनावणीला आज अहमदनगरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुरुवात झाली आहे. या खटल्यातला आरोपी नितीन भैलुमे याच्या जामीन अर्जावर आज झालेल्या सुनावणीत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आरोपी भैलुमे याला जामीन देऊ नये अशी विनंती न्यायालयाकडे केली आहे. भैलुमे यांना मागील सुनावणीच्या दरम्यान आपल्याला या खटल्यातून दोषमुक्त करावा आणि जामीन मिळावा यासाठी न्यायालयाकडे अर्ज केला होता. त्यापैकी त्याला दोषमुक्त करण्याबाबत दोन्ही बाजूंनी युक्तिवाद होऊन दोषमुक्त करण्याची मागणी न्यायालयानं फेटाळली होती. आज या खटल्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या सुनावणीला सुरुवात झाली असून उद्या पुन्हा जामीन अर्जाबाबत सुनावणी होणार आहे.
आरोपी नितीन याने व त्याच्या इतर साथीदारांनी आरोपी नंबर एक पप्पू शिंदे याला बलात्कार व खून करण्याकामी मदत केली आणि त्यामुळे त्याला जामीन अर्ज देऊ नये, कारण तसा सकृतदर्शनी भक्कम पुरावा सरकारी पक्षाकडे उपलब्ध आहे. आरोपी नितीन भैलुमे याला जर जामीन दिला तर तो सरकारी साक्षीदार फोडण्याची भीती आहे. अर्थात यावरचा युक्तिवाद अद्याप बाकी आहे.
महिलांवरच्या अत्याचारांना लगाम घालण्यासाठी महिला आमदारांनी सादर केलेल्या अनुपालन अहवालाची अंमलबजावणी करावी अशी मागणी शिवसेनेच्या प्रवक्त्या आमदार नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या पाळा इथल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेतल्या विद्यार्थिनीवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर आमदार नीलम गोऱ्हे यांनी आज आश्रमशाळेला भेट दिली. त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांबरोबर त्यांनी चर्चा केली. आदिवासी आश्रमशाळांमध्ये निर्माण झालेली असुरक्षितता गंभीर असून अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सगळ्याच आश्रमशाळांची सरकारनं तपासणी करावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. दरम्यान या आश्रमशाळेतल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी अकोला आदिवासी उपविभागीय प्रकल्प कार्यालयातले नायब प्रकल्प अधिकारी एस जी सुतार आणि शिक्षण विस्तार अधिकारी व्ही ए वानखेडे यांना निलंबित करण्यात आलं आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक तोंडावर आली असतानाच अमेरिकेची गुप्तचर संघटना एफबीआयनं डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांना ईमेल प्रकरणात क्लीन चिट दिली आहे. हिलरी क्लिंटन अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रीपदावर असतानाचे त्यांचे ईमेल अकाउंट्स एफबीआयनं तपासले असून हिलरी यांच्यावर आरोप ठेवण्यासारखी आक्षेपार्ह गोष्ट त्यात आढळली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे प्रत्यक्ष मतदानाला आता अवघे काही तास उरलेले असताना डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यात अत्यंत चुरशीची लढत होणार हे स्पष्ट झालं आहे. अधिकाधिक मतदारांनी आपल्याच पारड्यात मतं टाकावी यासाठी दोन्ही उमेदवारांचे प्रयत्न सुरू असून प्रचारासाठी त्यांचे अनेक राज्यांमध्ये झंझावाती दौरे सुरू आहेत. उद्या होणाऱ्या आणि या साऱ्या जगाचं लक्ष लागलेल्या निवडणुकीसाठी अमेरिका सज्ज झाली आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे अधिकारपद ग्रहण केल्यानंतर प्रथमच भारताच्या दौऱ्यावर आल्या आहेत. ब्रिटनबरोबरचे व्यापारी संबंध सुधारण्याकरता त्यांची ही भारत भेट महत्त्वाची आहे. देशभरात यंदा चांगला झालेला पाऊस आणि आर्थिक सुधारणांचा केंद्र सरकारनं राबवलेला कार्यक्रम यामुळे उद्योग जगताला चांगले दिवस येतील अशी आशा उद्योजक राहुल बजाज यांनी व्यक्त केली आहे. आज मुंबईत त्यांच्या हस्ते जमनालाल बजाज पुरस्कार वितरित करण्यात आले तेव्हा ते बोलत होते. मोहन हिरालाल यांना विशेष विधायक कार्य केल्याबद्दल, बोनबिहारी निमकर यांना विज्ञान तंत्रज्ञान आणि ग्रामीण विकासाबाबत उत्तम कामगिरी केल्याबद्दल, डॉक्टर नन्ना पनेनी मंगादेवी यांना बालकल्याण क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल आणि शेख रशीद घानाउंची यांना परदेशात गांधी विचारांचा प्रसार केल्याबद्दल जमनालाल बजाज पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नोबेल पुरस्कार विजेते भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित डॉक्टर सी व्ही रमण यांची आज एकशे अठ्ठावीसावी जयंती. प्रकाशाच्या विकिरणासंदर्भातल्या प्रभावांच्या अभ्यासासाठी त्यांना भौतिकशास्त्रातल्या नोबेल पुरस्कारानं एकोणीसशे तीस साली सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचा हा शोध रामन इफेक्ट म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे चोपन्न साली त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानानं गौरवण्यात आलं. रामन इफेक्टच्या शोधाच्या सन्मानार्थ दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो.
भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी केंद्रीय मंत्री जयवंतीबेन मेहता यांचं आज पहाटे मुंबईत अल्पशा आजारानं निधन झालं. त्या अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या होत्या. जयवंतीबेन मेहता यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी दादर इथल्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी भाजपाचे अनेक ज्येष्ठ नेते, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जयवंतीबेन यांनी एकोणीसशे बासष्ट साली राजकारणात प्रवेश केला. नगरसेवक, आमदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री असा त्यांचा राजकीय जीवनातला प्रवास राहिला. पक्ष उभारणीसाठी त्यांनी नेहमीच समर्पित वृत्तीनं कार्य केलं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये त्यांनी केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्रीपद भूषवलं होतं. लोकसभेत त्यांनी दक्षिण मुंबई मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणीच्या काळातही एकोणीस महिने तुरुंगवास भोगला. जयवंतीबेन यांच्या निधनानं एक ज्येष्ठ सहकारी आणि उत्तम संसदपटू गमावला असल्याचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. मेहता यांच्या निधनानं पक्षातील मातृतुल्य व्यक्तिमत्व हरपलं आहे अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते शरद पवार, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनीही शोक व्यक्त केला आहे. हवामान. राज्यातल्या काही भागात थंडीची चाहूल लागली असून नाशिक इथे दहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान चौतीस, किमान एकोणीस. नागपूर तेहतीस आणि चौदा. पुणे एकतीस बारा. औरंगाबाद अठ्ठावीस तेरा. नाशिक एकतीस दहा. कोल्हापूर एकतीस अठरा. रत्नागिरी एकतीस एकोणीस. सोलापूर तेहतीस सोळा आणि अमरावती एकतीस आणि तेरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडियामुळे भारत ब्रिटन भागीदारीला नवा आयाम मिळण्याची पंतप्रधानांना आशा. दोन्ही देशांदरम्यान बौद्धिक संपदा हक्कांसह झाल्या विविध सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. देशातली भ्रष्ट व्यवस्था सुधारणं हेच सरकारपुढचं मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्यात जलवाहतुकीसाठी नऊ ठिकाणी प्रवासी जेट्टी बांधण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, नितीन गडकरी यांची माहिती. मुंबईतली वाहतुकीची आणि पर्यावरणाची समस्या सोडवण्याकरता जलवाहतुकीबरोबरच मेट्रो आणि मोनो रेल्वेला राज्य सरकार प्राधान्य देणार, मुख्यमंत्री. भारत पाकिस्तान सरहद्दीजवळ पाकिस्तानचे पुन्हा हल्ले, भारताकडून तीव्र प्रत्युत्तर.
काश्मीरमध्ये काल पाकिस्तानच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या नाईक राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर उद्या त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या जयवंतीबेन मेहता यांच्या पार्थिवावर आज मुंबईत करण्यात आले अंत्यसंस्कार.